झोपण्याआधी डोक्याखाली ठेवा एक वस्तू, घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. ओम नमः शिवाय मित्रांनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, जर का डोक्याखाली आपण एक वस्तू ठेवली तर आपले भाग्य बदलायला सुरुवात होते. घरात भरपूर पैसा यायला सुरुवात होतो, तसेच सुखसमृद्धी वाढायला सुरुवात होते. आपली दरिद्रता कायमची नाहीशी होते. यासाठी या पाचपैकी कोणतीही एक वस्तू आपल्या उशीखाली ठेवा. या वस्तूंमध्ये असणारी पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या जीवनाला सकारात्मक बनवत असते, सकारात्मकतेने भरून टाकत असते. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आपल्या घरात बऱ्याच अशा वस्तू असतात ज्या दिसायला अतिशय सामान्य असतात, लहान लहान असतात, पण त्यांच्यात कमालीची पॉझिटिव्हिटी असते. त्याच वस्तू झोपताना जर का आपण उशीखाली ठेवल्या तर त्यांचे आपल्याला खूपच शुभ फायदे दिसून येतात. याच वस्तूंमुळे आपल्या जीवनातील अनेक संकटे, समस्या दूर होत असतात. आपल्या जीवनात अनेक उतार चढाव येत असतात, नको त्या घटना घडतात, संकटे येतात ज्यांचा आपण कधी विचारसुद्धा केलेला नसतो. अशा वेळी आपल्या नशिबालाच आपण दोष देत असतो. आपण कितीही प्रकारची कामे केली तरीही ते सफळ होत नाही किंवा त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. फक्त आणि फक्त निराशा हाती लागत असते. निरंतर आपण सतत पूजापाठ करत असतो, व्रत उपवास करत असतो, तरीसुद्धा आपल्या जीवनात असलेल्या समस्या कमी होत नाही. कामधंद्यात सारखी घसरण दिसून येते. घरात पैसे येणे बंद होतात आणि घरातील व्यक्तींची एकमेकांशी भांडणे होऊ लागतात, तसेच ते एकमेकांवर चिडचिड करू लागतात. आपल्यावर येणारी खराब वेळ बऱ्याचदा आपल्यात कुंडलीत असणारे दोष असू शकतात किंवा आपल्या घरातील वास्तुदोषही असू शकतात. मात्र आपण दोष देतो आपल्या नशिबाला. आता वास्तुशास्त्रानुसार नियमित जर तुमच्या तब्येतींची तक्रार राहत असेल किंवा कामधंद्यात, नोकरी व्यवसायात मिळणारे अपयश असेल, याचे कारणसुद्धा वास्तुदोष किंवा कुंडली दोष असू शकतात. तसेच ज्योतिषशास्त्रात बरेच सोपे आणि लहान लहान उपाय सांगण्यात आले आहेत. त्या उपायांचा उपयोग करून आपण आपले भाग्य बदलू शकतो. अशुभ घटना होण्यापासून आपण वाचवू शकतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात आपण नव्या उमेदीने करू शकतो. त्यासाठी व्हिडिओत काही वस्तू सांगितल्या आहेत ज्या तुम्ही झोपताना उशी खाली ठेवा. जर निरंतर जीवनात असफलता मिळत असेल, अपयश येत असेल तर वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगते झोपताना उशीखाली चांदीचे किंवा सोन्याचे नाणे ठेवावे. चांदीचे किंवा सोन्याचे नाणे डोक्याखाली ठेवल्यास भाग्योदय होण्यास सुरुवात होते आणि देवी लक्ष्मीची त्या व्यक्तीवर कृपा होते.
जर का तुम्हाला झोपेत भीती वाटत असेल, भीतीदायक स्वप्न पडत असतील, सतत नकारात्मक विचार येत असतील तर लसणाची कळी उशीखाली ठेवून झोपावे. लसणामध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याजवळ येणारी नकारात्मक ऊर्जा कमी करून आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार करते. जर का धनासंबंधी काही समस्या असतील तर डोक्याजवळ मुळा ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी शंकरजींच्या मंदिरात त्याचे दान करावे. असे केल्यास धनसंबंधी सगळ्या समस्यांचे निवारण होते. तसेच शनी आणि राहू केतू यांचा आपल्या जीवनावर होत असलेला नकारात्मक प्रभाव कमी होतो. घरात पैसा टिकत नसेल, परिवारात सतत क्लेश होत असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल तर थोडेसे मुगाचे दाणे हिरव्या कापडात बांधून उशीखाली ठेवून झोपावे. सकाळी आंघोळीनंतर माता दुर्गेच्या मंदिरात ते अर्पण करावे. या उपायामुळे घरात पैसा टिकू लागतो आणि व्यवसायसुद्धा चांगला चालू लागतो. अचानक भीती वाटत असेल, मृत्यूची भीती सतावत असेल तर झोपण्याआधी एकदा हनुमान चालिसा अवश्य पठण करावे. कुंडलीत राहू उच्च स्थानावर असेल तर जीवनात निराशा येते, कोणतेच कार्य पूर्ण होत नाही, डोक्यावर खूप सारे कर्ज आहे तर झोपताना उशीखाली बडीशोप ठेवून झोपावे. या उपायामुळे राहूचा खराब प्रभाव कमी होतो. इलायची ठेवली तरी कर्जापासून लवकरच मुक्तता होते आणि शांत झोप येण्यास मदत होते. ज्या व्यक्तींचा गुरुग्रह कमजोर आहे अशा व्यक्तींनी उशीखाली हळकुंड ठेवावे. गुरुग्रह ज्यांचा बलवान असतो अशा व्यक्तींना नोकरी व्यवसायात चांगली प्रगती मिळते. ज्यांचा सूर्य मजबूत असतो त्यांची सर्व कामे मनासारखी होतात. म्हणून सूर्य मजबूत करण्यासाठी तांब्याच्या कलशात पाणी भरून बेडखाली ठेवावे आणि सकाळी ते पाणी प्यावे. यामुळे तब्येत चांगली राहील आणि कार्य सफळ होतील. यापेक्षा जास्त शुभ परिणाम मिळवण्यासाठी उशीखाली लाल चंदन ठेवून झोपावे. यामुळे सूर्यदेवाची कृपा प्राप्त होईल आणि कोणतेच काम निष्फळ होणार नाही. जर का पती पत्नींमध्ये वारंवार भांडणे होत असतील, क्षुल्लक कारणावरून त्यांच्यात मन दुःख होत असेल तर ज्योतिषशास्त्रातील हा उपाय अवश्य करून बघा. रात्री झोपताना उशीखाली थोडे कुंकू ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी ते कुंकू हनुमानजींच्या चरणाशी अर्पण करावे. त्यामुळे घरातील क्लेश दूर होतो आणि पती पत्नीच्या जीवनात शांतता येते.
जर का मोरपंख उशीखाली ठेवून झोपलात तर काही पटीने अधिक लाभ आपल्याला दिसून येतो. घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. रोज रात्री मोरपंख उशीखाली ठेवून झोपावे आणि सकाळी त्याचे दर्शन करावे. यामुळे सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचप्रकारे तुळशीला सुद्धा हिंदू धर्मात धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्हीही दृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर उशीखाली तुळशीपत्र ठेवून झोपलात तर धनसंबंधित समस्या दूर होतात. तसेच नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता वाढायला सुरुवात होते. पण तुळशीपत्र दिवसा तोडून ठेवावे, रात्री तोडू नये. आणि रविवारी सुद्धा तुळशीपत्र तोडले जात नाही, त्यामुळे रविवारी हा उपाय करणे टाळावे. तुळशीपत्राचा वापर झाल्यानंतर ते पाणीत विसर्जन करावे अथवा मातीत दाटून द्यावे अथवा ते स्वतः सेवन केले तरीही चालते. तुळशीपत्र हे आयुर्वेदात महत्त्वाचे आहे, त्यामुळे आपल्याला हजारो रोगांपासून ते वाचवत असते. तसेच दररोज 1 रुपयाचा शिक्का उशीखाली ठेवून झोपलात तर देवी लक्ष्मीची कृपा होते आणि लक्ष्मी प्राप्ती होते. तोच शिक्का सकाळी गरिबाला दान द्यावा. असे 15 दिवस करावे अथवा 15 दिवसांचे शिक्के जमा करून ते गौशाळेत दान करावे. रविवारच्या दिवशी 1 ग्लास दूध घ्यावे आणि ते डोक्याजवळ ठेवून झोपावे. सकाळी उठून ते दूध एखाद्या बाबळाच्या झाडाच्या मुळाशी टाकावे. यामुळे धनसंबंधी कुठलीही समस्या असली तर ती दूर होते. अशा प्रकारे तुम्हाला असलेल्या समस्येप्रमाणे वस्तू डोक्याखाली ठेवून झोपू शकता आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करू शकता. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये जय मा लक्ष्मी आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.